आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
सालाबादप्रमाणे यंदाही दुर्योधन पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीने मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा होत आहे. पारंपरिक पद्धतीने देवीची आरती करत 9 दिवस विविध प्रकारचे समाजोपयोगी कार्य करून हा उत्सव साजरा होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून दुर्योधन पाटील प्रतिष्ठान पूर्ण गावात व शहरामध्ये समाजोपयोगी काम करत आहे. या अनुषंगाने लोकांना एक चांगलं व्यासपीठ भेटावं म्हणून हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. विशेष म्हणजे या महिलांची मोठी गर्दी दिसून येते. कुठल्या प्रकारचं गालबोट न लागता हा उत्सव 9 दिवस आनंदाने साजरा होतो व शेवटच्या दिवशी मंडळाचे पदाधिकारी तसेच आधारस्तंभ दुर्योधन पाटील, वैभव पाटील व त्यांचे कार्यकर्ते सोबत घेऊन भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. तसेच लोकांची काळजी घेत हा उत्सव साजरा होतो. तसेच या उत्सवाला अनेक उद्योगपती, समाजसेवक, आजी माजी नगरसेवक यांची हजेरी असते. तसेच स्थानिक लोकांचा एक मनोरंजन व आनंद भेटत आहे. म्हणून सर्व अटाली परिसर, आंबोली परिसर येथील नागरिकांनी पाटील कुटुंबीय तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी यांचे आभार मानले.
शिवसेना शाखा वडवली अटाली यांच्या वतीने सर्व नवरात्र उत्सवांना माझ्याकडनं लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माता दी.
दुर्योधन पाटील प्रतिष्ठान आणि संपूर्ण शिवसेना टीम यांच्याकडून रास गरबा 2025 आयोजन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, संपूर्ण परिसरातील नागरिक, दुर्गा भक्त, रसिक आणि गरबा प्रेमी या ठिकाणी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमच्या या गरबाचे खास वैशिष्ट्य म्हणजे ही आदिशक्ती हे नवरात्रीचे 9 दिवस, या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये महिलांसाठी आम्ही खास या ठिकाणी लकी ड्रॉ ठेवलेले आहेत. लकी ड्रॉ मध्ये सोन्याची नथ, कानाची वाली, तसेच रोजच्या 5 पैठण्या, साड्या, earphone, digital watch, purse, perfume, cake असे भरपूर सारे गिफ्ट आपण या ठिकाणी महिलांसाठी ठेवलेले आहेत. या ठिकाणी पूर्ण आंबिवली परिसरातील सर्वात मोठा रास गरबा म्हणजे हा दुर्योधन पाटील प्रतिष्ठानाचा गरबा असतो आणि अतिशय शिस्तबद्ध आणि नियमबद्ध आम्ही हा गरबा या ठिकाणी साजरा करतो.
या ठिकाणी दुर्योधन पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आणि शिवसेना शाखा अटाळी वडवली या विभागामध्ये यावर्षी नवरात्र उत्सव आणि यावर्षीच नवीन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं इलेक्शन पण पॅनल सिस्टम मध्ये आहे आणि ह्या पॅनलचा खरा बादशाह, खरा मूर्त्या तर दुर्योधन पाटील प्रतिष्ठानच राहणार आणि बहुसंख्येने सर्व दुर्योधन पाटील प्रतिष्ठानच्या वतीने सर्व नवदुर्गा नवमित्र मंडळ असेल, दुर्गा मंडळ असेल, सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.